बाहेरचं गोकर्ण कसं झालंय मोठं, निक्कू कसं वाढलंय, काय सुद्धा नव्हतं इथं. हे बघा सगळी फुलं लागली त्याला. कसं आहे नाथखोळा का नाही का शिवाने?
पण मी पण आहे, तुम्ही म्हणता तिकडच्या मागच्या हिडिओ शिवानी.
हां, शिवानी कुठे गेली? इथं बघ हो, हे पण काय नव्हतं, हे पण घे म्हणून वाढले. कसं आहे इकडं बी आलंय एक. हो हो, कसं आहे गोकर्ण?
तर तुम्ही म्हणचाल मागच्या राज्यात होती शिवानी आणि हिथं कशी नाही तर हाय.
हम्म, ही बघ, ही एवढं आहे आता. हा, त्याला नवीन पाली फुटली बघ आता शिवाने. इकडं बी गोकर्ण आले. हो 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 हो, इथं दोन आले आहे का? हो, गोकर्णच आहे अजून. हो, किती बी आहे. हो हो, इथं एक आले आहे का नवीन. अजून इथं नाही झालं एवढंच. इथं एक, इथं एक. हे मी लावलेलं बी आहे शिवाने. हा हा, चापा इथं नवीन आले.
हा, तुम्ही लावलेला नाही तो चाफा.
ह्याला लय पाले फुटली बेकार आता.
हे दाखवलं मी.
दाखवलं की हे पण दाखवलंय ना.
हे पण दाखवलं.
ओ, इथं पण गोकर्णात बी टाकलं, इथं पण आले. ओ, इथं बुडात आहे का?
हे काय आहे? हे काय आहे?
आणि ते नाही, ते नारळ झाड आहे. ये आतमधलं गोकर्ण दाखव.
नाही नाही,
ही कागदी फुलाचं.
तुमचा खजाना आहे, तुमचा खजाना आहे व ती.
हा, ह्याला बघ, हे काय हो, एका महिन्यात एवढं झाले बघ ही.
आमच्या गावात आता ही इकडे जाणार आहे,
एका महिन्यात. हे माझा मोबाईल एका महिन्यात एवढं झाले बघ.
आता ही इकडे जाणार आहे, ही इकडे जाणार आहे, ही इकडं.
हा, ओ गुलाबाला गुलाब बघ किती छान आलं बघ. गुलाबाला गुलाब बघ किती छान आलं आहे का? गोकर्ण दाखवू का तुला अजून?
डोक्यात लावायला काढू का?
हो हो, गोकर्णात बी टाकलं तर इथं तीन चार आहेत, तर एक आहे. हो सरक. हो का अजून? हो, इथं आहे ती एक दोन. इथं एक झाड आहे गोकर्णाचं.
मी एक डोक्यात लावायला तोडलं.
हो, इकडे इकडे तो. हो का, इथं एक गोकर्ण आहे. इथं बी लावलं एक झाड. ह्या बोळात हो का इथं यायला लागलंय आता. इथं आलेलं आहे.
हे बघ,
इथं गोकर्ण आहे हो का. हा, इथं फुल, इथं गोकर्ण.
आणलंय.
इथं बी दोन चार रुपये दी. इथं चार पाच रुपये दी. इथं दोन रुपये दी. आणि ही वेल आहे पिवळ्या फुलाचं, ह्याच्यावर चाललाय आता बरोबर.
तिथं माग आहे तिथे.
हा, महाग आहे ती. हो काय, ही आता सोडायचा ह्या डांबावर, ह्या डांबावर सोडायचा. ह्या ता वरची पांढऱ्या पट्ट्या सोडून द्यायचा वेल सगळा.
ते काय
तुळस लय भारी आली आपली का नाही ग?
ते काय
हो, घेतं बी आहे. ह्याला पण वाढले, हे पण काय नव्हतं. वा वा वा, एकदम गड झाले बघ. आता हे डांबत जात आहे बाबा, एका महिन्यात ही तोर जात आहे सगळं आता पूर्ण टोटल वरपर्यंत.
आपण काय त्याला गुंडाळलं बी नाही, वालत जायलंय.
होय का शिवाने? होय, ही वेल असं सोडला आणि ह्या पांढऱ्या ह्याच्यात सोडला आणि खाली लोंब्या असे लोंबल्या म्हणजे ह्याला किती भारी फुले येते आणि किती भारी दिसेल का आपलं घर.
हा, लय भारी.
आ. हो, इथं वेल बघ, ही वेल एवढा होता एका महिन्यात, तर एवढा वाढलाय आता, हितोर वाढलाय आता एका महिन्याला गोल डेअर तयार होता का नाही बघ आता.
हे बघ.
इकडचं भीतवर आहे हो. हे जरा बारकं आहे, थोडं बारकं होतं रोपान बारकं झालंय. हे पूर्ण कमान आपल्याला तयार करायची फुलाची का नाही ग वर?
त्या पप्पा, मी मोबाईल बघितलाय, मोबाईल मध्ये असं बघितलंय, असं गोलगामध्ये
हा हा, ही बघ. आणि हिथलं काय करायचं, एक फांदी इकडे सोडायची आणि एक फांदी इकडे सोडायची, म्हणजे ही खालनं बी हिरवगार तयार होते. गोकर्ण जी बघ, खाली पण आपण टाकलं बी, खालचं पण बी आलं. हो, इथे एक आहे आणि इथे एक आहे.
खाली पण येतंय सर.
आणि हो इकडे इथं पण गोकर्ण बी आहे का.
आणि आता हे
ही काय आहे माहित आहे का? ही कृष्ण कमळ, ही वाढ होईना म्हणून गोकर्ण लावून टाकलं या खाली. दोन्हीपैकी एक तर वाढल.
आता हे दोन्ही पण वर जातंय पटल्यावर.
हा, ह्या भिंतीला पण आपल्याला हिरवं गार करायचं का नाही ग?
हे पण हे पण काकांना वर जाणार.
हा, ही काय पिवळ्या फुलाचं पण जाते वर आता तिकडं मस्तपैकी खिडकीवर सोडा त्याला.
हा, हे पण वर जाणार आहे. हे पण हे पण जातंय वर.
हो का, इथं पण गोकर्ण आहे, ह्याच्या बुडात पण गोकर्णाचं बी आहे.
पप्पा,
इथं पण बी टाकलं गोकर्णाचं, इथं पण गोकर्ण झाड आहेच. इथं पण गोकर्णाचे आले ते रोप, इथं गोकर्ण आहेच.
हे कसं वर जाणार हो?
हे नाही वर हे झाड आहे का. तर झालं आमचं गोकर्ण, लय गोकर्ण लावले आपण का नाही ग?
हम्म.
नाथखोळा गोकर्ण झाले.
ए, इकडे, इकडे.
तिकडचं काय,
हे बघा किती मोठं वाढलंय.
हे तुरीचं झाड आहे, लय वाढले बेकार. शेतात सुद्धा येत नाही आपल्या कुणा या, तर एवढे एवढं घरी वाढले बघ, बसायचं जाऊन.
आलं की सावलीला बसायचं.
<laughs> ही नवीनच रोप आहे, ह्याला काय माहिती ते काय, ह्याला हिरवा येतोय आणि वर उन्हात गेलं, ऊन आलं की नवीन नवीन पाली फुटती, लाल लाल फुलं येते त्याला. लाल लाल फुल म्हणजे पानं लाल लाल. हे कोरटॉन आहे, माहीत आहे मला.
तिथलं तिथलं ते पण तिथलंच आहे.
कसलं छान झालंय ना शिवाने, एक नंबर झाले आपली बाग. हा हा, हे काय इथं
हा, हे सगळं पहिलं काय सांगा पडलं.
हे मग स्वस्तिक आहे, स्वस्तिक. स्वस्तिकला फुलं आले ते चांगली मोठी मोठी टिपेरी टिपेरी.
ही ही
वा वा वा,
ऐ, तुम्ही हे काय सांगा लवकर.
हे जंगली झाड आहे का? हो, इथं गुच्छ आलाय फुलाशी एवढा मोठा. हो, कसं आहे, एका झाडाला एवढी फुलं, एका झाडाला एवढी फुलं बघ.
पप्पा हे फुल, पप्पा हे फुल लाव माझ्या डोक्यात.
हां, झालं, गोकर्णाची बाग दाखवून झाली ना आपली.
हम्म.
हां.